आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
शहरातील कल्याणीनगर पोर्शे कार अपघातात आता संपूर्ण अग्रवाल कुटुंब जेलमध्ये जातंय का, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पोर्शे कार प्रकरणात आरोपी विशाल अग्रवाल, त्यांची पत्नी, वडील आणि मुलगा आधीच अडचणीत आहे. आता अशातच आरोपी विशाल अग्रवालचा काका रामकुमार अग्रवाल याच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे अग्रवाल कुटुंबाचा पाय आणखीन खोलात गेलाय. पुण्यातील बावधन परिसरात असलेल्या नॅन्सी ब्रह्मा या उच्चभ्रू सोसायटीच्या नावावर असलेल्या भूखंडावर अकरा मजली टॉवर उभारून सोसायटी धारकांची फसवणूक केल्याप्रकरणी विशाल अग्रवाल आणि त्याचे काका राम अग्रवालसह अन्य पाच जणांविरुद्ध मोफा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन हजार सात साली बांधण्यात आलेल्या नॅन्सी ब्रह्मा सोसायटी धारकांची फसवणूक केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकाहत्तर सोसायटी धारकांना पार्किंग, मोकळी जागा देणं बंधनकारक असताना तीन सोसायटी तयार करून एकाच ठिकाणी अम्युनिटी स्पेस आणि मोकळी जागा दर्शवून सोसायटी धारकांची परवानगी नसताना बिल्डरना अकरा मजली आणि दहा मजली इमारत बांधून फसवणूक केल्याप्रकरणी हिंजवडी पोलिसात विशाल अरुण अडसूळ यांनी तक्रार दिली आहे. या प्रकरणी विशाल सुरेंद्रकुमार अग्रवाल, रामकुमार अग्रवाल, विनोदकुमार अग्रवाल, नंदलाल किमताणी आणि आशिष किमताणी यांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंजवडी पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात चौकशी करण्यासाठी विशाल अग्रवाल आणि काका राम अग्रवाल यांना ताब्यात घेतलं जाणार असल्याची माहिती मिळते आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.